शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे हुबळी धारवाडसाठी फर्म आहे कल्पतरू ॲग्रो फर्म, मारकुटी विला, धारवाड. संगमेश्वर म्हणून आहेत. सरांनी पूर्ण गाडीचा लोड घेतलेला आहे. आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे आणि आता हा बारमाशी आंबा साठ किलोच्या बॅगमधील रोपं लोडिंग चालू आहेत. बघू शकतोय आपण, अशी रोपं आपल्याला सिलेक्शन करून खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळते. याच गाडीमध्ये आपण संत्री, मोसंबी, काजू याचबरोबर सर्व फळझाडे घेतलेले आहेत. खात्रीची रोपावरच आपल्याला सर्व नियोजन हे मिळत असतं. बघू शकतो आपण साठ किलोच्या बॅगमधील आंबा धारवाड, उभी धारवाडसाठी अशी सर्व तयार फळझाडे घेतलेली आहेत सरांनी. बुकिंगनंतर महाराष्ट्रात सर्व ठिकाणी रोपं घरपोच मिळतात. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.